नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे या विशेष कविता रसग्रहण उपक्रमात आपणा सर्वांचे स्वागत. मी सरोज शेवडे विद्याधर सीताराम करंदीकर यांच्या किनारा या कवितेचं रसग्रहण करणार आहे. प्रथम मी कविता सादर करते आणि त्यानंतर मी रसग्रहण करते. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेजो भारे माडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथना कुणाची अस्तित्व सावराया, परिसाथना कुणाची अस्तित्व सावराया. आता ह्याचं मी रसग्रहण करते आहे. यामध्ये कवीने सागर किनाऱ्याचं वर्णन केलं आहे आणि हे साधारण दुपारच्या वेळेचं वर्णन आहे, ज्यामध्ये त्यांनी घन गंभीर सागराच्या लाटांची गाज त्यांना कशी वाटली तर घननाद आहे असे त्याचे वाटत होते आणि सागराच्या लहरींच्या आवाजात कवीच्या रसिक मनाला गाण्यांची उपमाही सुचली आहे. म्हणूनच असं म्हटलं आहे की घुमती दिशा दिशात लहरीमधील गाणी. समुद्रावरती दुपारची वेळ असल्यामुळे सूर्याची किरणेही पसरलेली आहेत. उन्हाचा कडाका सूर्याच्या ज्वालेसमान त्यांना भासत आहे. वारा मंद वाहतो आहे म्हणून त्याचा आवाज नसल्यामुळे त्याला ते म्हणतात की तो अबोल आहे, शांत आहे. ही उपमा त्यांनी त्यामध्ये दिलेली आहे. दुपारच्या वेळी एखाद दुसरा पक्षी मधूनच दिसतो आहे, जणू निवांत तो फिरतो आहे. दुपारच्या वेळी उन्हंही सर्वत्र पसरली आहेत, त्यांचा प्रकाश हा माडाच्या झाडांवर पसरला आहे आणि अशा वेळी एखादीच होडी समुद्रावर संथ फिरते आणि जणू अथांग सागराच्या ती जणू काही लाडात आली आहे असं ते त्याला उपमा देतात. अशा या समुद्राच्या शांत लहरी किनाऱ्यावर आदळत आहेत जणू किनारा स्तब्ध होऊन त्या लाटांना बघतो आहे. त्यामुळे त्या किनाऱ्याच्या वरती लाटा पसरत नाही आहेत व त्याचा आकार आहे तसाच राहतो आहे. आणि म्हणून कवी म्हणतो की तो किनारा हा रेखीव किनारा आहे. <clears throat> या किनाऱ्यावरती पाणी हे स्थिर होत नसल्यामुळे त्या किनाऱ्याला आणि समुद्राचं पाणी हे प्यायला उपयोगी नसल्यामुळे कवीने त्याला अशी उपमा दिली आहे की किनारा हा अतृप्त आहे, म्हणजे जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. तसंच जलधी बरोबरीचे आभासमान नाते, कारण जरी सागराच्या लहरी ह्या किनाऱ्यावर आपटत असल्या तरी जर का भरती आली तर ती त्याची आपटण्याची किंवा ती लहरी धडकण्याची किनाऱ्याची जागा ही बदलू शकते, मोठी होऊ शकते. आणि म्हणून हे जलधी बरोबरीचं नातं त्यांचं हे कसं आहे, आभासमान नातं आहे असं कवीनी त्याला उपमा दिलेली आहे. त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे, म्हणजे ही धरती आणि तो समुद्र यांच्या लाटां धडकण्याच्यामुळे होणारा संगम हा आभासमान आहे असं त्यांना म्हणायचं. सानिध्य सागराचे आकाश पांघराया परी साथना कुणाची अस्तित्व सावराया. म्हणजे असं की समुद्रकिनारा आणि आकाश हे जिथे मिळतात त्याला क्षितिज म्हणतात, पण ते क्षितिज हे आभासमान असतं. आपण प्रत्यक्षात जर बघायला गेलो तर ते दोन्ही एकमेकांपासून दूरच आहे, ते एकमेकांना कुठेही भेटत नाही, पण ते आभासमान आहे, क्षितिजात ते भेटतात असं वाटतं. आणि म्हणून त्यांच्या एकमेकांना मिळणाऱ्या ठिकाणच्या क्षितिजाला त्यांनी त्यांच्या नात्याचं उपमा देऊन हे नातं हे आभासमान आहे असे सांगितलेले आहे. आपल्याला हे रसग्रहण कसे वाटले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त आपल्या साहित्यिक मित्रमंडळींपर्यंत तसेच नातेवाईकांपर्यंत हे जरूर शेअर करा. लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.